नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 191व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 2 फेब्रुवारी गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे आरसपानी. सौंदर्याला कोंदण देते अल्प अक्षरी निवासस्थानी. सौंदर्याला कोंदण देते अल्प अक्षरी निवासस्थानी, म्हणून ठरते कवितेमधली गझल विधा ही आरसपानी. सौंदर्याला कोंदण देते अल्प अक्षरी निवासस्थानी, म्हणून ठरते कवितेमधली गझल विधा ही आरसपानी. तसे नेहमी देत राहते अवघे विश्वच उला मिश्रा. तसे नेहमी देत राहते अवघे विश्वच उला मिश्रा, प्रसाद करतो विचारपूर्वक थोडा हटके सानी मिश्रा. तसे नेहमी देत राहते अवघे विश्वच उला मिश्रा, प्रसाद करतो विचारपूर्वक थोडा हटके मिश्रास्थानी. माझ्यासोबत या गझलेने अनुभवलेली अनेक वर्षे. माझ्यासोबत या गझलेने अनुभवलेली अनेक वर्षे, खयाल सारे पक्के असती माझ्या हृदयी माझ्या ध्यानी. माझ्यासोबत या गझलेने अनुभवलेली अनेक वर्षे, खयाल सारे पक्के असती माझ्या हृदयी माझ्या ध्यानी. वृत्ती आणि वृत्त यामुळे रसिकांनाही भावत जाते. वृत्ती आणि वृत्त यामुळे रसिकांनाही भावत जाते, गझलेसाठी म्हणून येथे उभारलेल्या रोज कमानी. वृत्ती आणि वृत्त यामुळे रसिकांनाही भावत जाते, गझलेसाठी म्हणून येथे उभारलेल्या रोज कमानी. सत्ता कारण करण्यासाठी धर्मांधानी द्वेष पसरला. सत्ता कारण करण्यासाठी धर्मांधानी द्वेष पसरला, म्हणून आता प्रेम पाहिजे पेरायाला रानोरानी. सत्ता कारण करण्यासाठी धर्मांधानी द्वेष पसरला, म्हणून आता प्रेम पाहिजे पेरायाला रानोरानी. कसे जगावे कसे मरावे सुरू मनाशी विचार होता. कसे जगावे कसे मरावे सुरू मनाशी विचार होता. कशी कळेना गोष्ट तरीही पसरत गेली कानोकानी. कशी कळेना गोष्ट तरीही पसरत गेली कानोकानी. घावसारखे घालत पेलत अखेर दोघे तुटून गेले. घावसारखे घालत पेलत अखेर दोघे तुटून गेलो. जरा समंजस झालो असतो तर टळली असती ही हानी. जरा समंजस झालो असतो तर टळली असती ही हानी. सौंदर्याला कोंदण देते अल्प अक्षरी निवासस्थानी, सौंदर्याला कोंदण देते अल्पाक्षरी निवासस्थानी. म्हणून ठरते कवितेमधली गझल विधा ही आरसपानी. म्हणून ठरते कवितेमधली गझल विधा ही आरसपानी, गझल विधा ही आरसपानी. धन्यवाद.